महाराष्ट्र, मी अनिकेत सावंत कोकणी वारा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आजपासून आपण विशेष मुलाखत घेणार आहोत. त्या मुलाखतीचं नाव आहे उगाचच अंको. तर मंडळी, आजच्या भागात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत राहुल कदम आणि आजचे आपल्या मुलाखतीचे प्रमुख पाहुणे आहेत मेस्त्री बाबा. मेस्त्री बाबांबद्दल आपण सर्व त्यांच्या जुन्या काळातल्या गोष्टी आपण आज आपल्या मुलाखतीतून त्यांच्याकडून आपण काढून घेणार आहोत माहिती. तर भेटूया राहुल कदमसोबत आजचे प्रमुख अतिथी मेस्त्री बाबा.
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपल्या कोकणी वारा चॅनल याच्यावरती आपण आपल्या गावचे मिस्त्री बाबा यांची खास मुलाखत घ्यायला आलोय. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारूया.
काय करायचं संस्कार ते तुम्ही करा.
ते आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाबा, तुम्हाला आज कसं वाटतंय? आज शिमग्याला तुमचे सगळे फॅमिली आले, नातवंड, मुलं?
हो, सगळा, सगळा.
हा?
आनंद अगदी झाला.
हा?
चांगला वाटला. हो.
नक्की?
मग हो, आली पण बरा झाला, मला पण तरारी आली ना.
हा, बरोबर आहे. म्हणजे बाबांना त्यांचे सगळे फॅमिली मेंबर आलेत म्हणून खूप आनंद.
माझी नात पण आली, ही दुसरी नात आली, सगळी आली.
हा.
जावई पण आले.
अच्छा, सणासाठी.
हा? हो, तिथं पण नातवंडा पण आली.
अच्छा.
त्यांचं मुख घेतलं.
हा.
सुनबाई आली, मग आणि काय वा ना.
दोन नाती आली आणि तिसरी सून आली.
बाबांना खूप आनंद झालाय त्यांच्या. बाबा, तुम्ही शिमग्याला कुठे कुठे जायचात पहिलं?
पहिलं काय मग रत्नागिरीला नदी होती.
कशाला?
त्या नोकरीच्या बद्दल, नोकरीच्याच बद्दल तो पास, बॅच काढून दिला, पास दिला काढून तो, समजला?
हा.
गाडीचा.
तुम्ही पहिलं मुंबईला असायचो की गावाला?
मुंबईला इथं, तिकडं जायचो पाहुणा.
हा. हा.
हा, बाबा असायचे.
आणि तुम्ही पहिले शेतीत हे बनवायचात ना?
शेती करायचो. शेती.
नांगर, जोकाड, कुदळा, किती बनवायचे नांगर तुम्ही?
सगळा. ते दोन बनवायचो ना.
एका दिवसाला?
हा, दिवसाला दोन नांगर भरायचो.
अच्छा, आणि जोकाड?
जोकडा सहित.
अच्छा, मग आता तुम्ही बंद केलात?
आता बंद, आता झेपत नाही.
अच्छा.
इथं तिथं सालपा धरला ना लाकडांचा, तर इथं मिलवायचा.
अच्छा.
तवाच मी कांबारवर करायचो.
अच्छा.
समज पटली?
हा. हा. घर पण बांधायचात ना तुम्ही?
घर पण, घर पण.
लाकडांचे, लोकांचे?
हो, ही पडवी बांधल्या ह्या ना, त्या इथना तिथना आकड वर आम्ही दोघांनी चढवतो.
हा.
ती लगी पडली, त्या अण्णांच्या मांडीवर पडली.
अच्छा.
हा, ह्या अण्णांच्या, हे आता त्यांच्या मांडीवर पडली.
गावात किती जणांचे तुम्ही घर बांधले?
बरं, गावात काय बहुतेक जणांच्या खोपी, पडव्या बिडव्या सगळे वाडे बिडे बरोबर आहे.
हा.
बहुतेक.
मग आज शिमगा आहे, आज तुम्हाला कसं वाटतंय?
शिमगा काय तो काय तर वर्षाच चांगला.
अच्छा, वर्षा चांगला.
मग
मी का पखवाज पूर्वीपासून.
हा, तुम्हाला कोणी शिकवलं?
हो. मला कुणी नाही शिकवलं.
मग तुम्हीच शिकला?
हा, मीच शिकलो.
आणि नंतर तुम्ही
घरा बांधायला पण मला कुणी शिकवलं नाही.
अच्छा.
मीच बघून बघून कामं करायचो.
अच्छा, नंतर मग तुम्ही मुलग्यांना शिकवली तुमच्या?
हा, मुलग्याला.
नातवांना?
हा, नातवाला सगळ्यांना शिकवलो, पण नातू हातातच येत नाही.
का?
काय करायचं त्या असा डोका चांगला आहे.
सुतार.
अच्छा.
त्याचा.
हा.
असा डोका.
ते आता तरुण पिढी सध्या ते काम आता नाही करत.
त्याला माहिती आहे सर्व.
वाजवायचा?
वाजवायचा, पण तो आपल्या सुखान चुकला.
मग तुम्ही सुतारकाम शिकवलात की नाही सगळ्यांना?
आम्ही इथं आलो ना, तेव्हा हे तुकाराम बुवा, या वडला बारक्या, हेम तेम, तेव्हा आम्ही तमाशा काढायचो.
हा. तमाशा?
हा, हा, हा.
मग तुम्ही तमाशात काम करायचा? कुठचा रोल करायचा?
मी वाजवायचो.
अच्छा, ढोलकी वाजवायची.
ढोलकी वाजवायची.
अच्छा, तुमची ढोलकी.
तमाशा. मुंबईला वाजवायचो.
मग तुम्ही आज ढोल वाजवणार ना?
ढोल आता मी किती वखत वाजवला इथे.
शिमग्यात आज वाजवणार ना?
हो, तुम्ही सांगितलं तर वाजवीन.
हा, नाही ना, आज तुम्ही ढोल वाजवा मग.
आणि तुम्ही, मी जर दाखवला, तर तुम्ही तसाच जर केला तर वाजवीन, नाही वाजवणार.
हा. हा, नाही नाही, आम्ही तुम्ही सांगाल.
नाही तर तुमचा आपला एकच हात आहे ना, तो एकच जलम करा.
नाही नाही, तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही वाजवणार.
एक उजवा आणि एक हात तिकडे बांधून ठेवायचा.
अच्छा.
हा.
आणि वाजवायचा.
वाजवायचा.
तुमच्या पावलावर पाऊल आम्ही.
होमाला कुठून लाकडं बिकडं आणायचे?
पहिला आम्ही होमाला कुठं ह्या, कुठं जखनी कुठे?
हा.
आणि गोलदाना मग अरे उदली कुठे?
कुठच्या रानाला जायचं? हा. हा.
आणि उदलीच्या पुढं काय म्हणतात?
टोपी.
हा, हा, टोपी.
तिकडून लाकडं आणायची तुमच्या म्हणजे तरुणपणात?
सगळे.
तेव्हा हे मोठा, ह्याच्यापेक्षा मोठा होम बांधायचा तुम्ही?
तेवढा म्हणजे काय विचारता?
हा? तेव्हा भरपूर माणसं होती गावाला.
हा, मोठी कुणाच्या ठेवल्या नाही.
हा?
मोठी.
म्हणजे मोती म्हणजे काय?
म्हणजे म्हवट कणांची लागतायची.
अच्छा.
आणि तर सुकलेली असली ते आणायची नाही, तोडायची, नाही तर शेवट.
हा, हा, हा.
ती सुकलेली असली तर तोडायची आणि वाटली नाही जर गेली तर भदाडाची भदाडा उडवायची आणि घेऊन यायचा.
आता पण आता लाकडी घरं आता गावाला कोण बांधायचं बंद केले सगळं.
बंद केली आता.
हा? पहिले तुम्ही बांधायचेत ना?
हो, तुझा बस आता, बस झाला.
हा?
हा, बस, बस.
बाबा दमले.
नीट सांगून ठेवतात.
बाबा, तुम्ही पुढच्या पिढीला काय मार्गदर्शन द्याल की कसं राहायचं, कसं वागायचं?
सांगतो मी त्यांना पुढे.
हा.
पण ते नाही ऐकत नाहीत. मग त्याला आता आमचा काय इलाज? आम्ही सांगतो मार्ग, असा न असा करा, तसा करा.
हा.
ते काय नाही.
त्यांना उशाला जोडीला दिली.
त्यांचा करा.
त्यांचा.
करायचा तर आपला करायचा. जोरावारी तर, पण त्याचा उपयोग काय नाही.
पण असं करून चालणार नाही ना.
नाही, नाही.
म्हाताऱ्या माणसांचं ऐकलं पाहिजे प्रत्येकाने.
ऐकत नाही, ऐकत नाही.
हा?
आता हा,
ते सांगतील तसं वागलं पाहिजे. हा? बरोबर ना? नातवाने आजोबाचं ऐकलं पाहिजे.
नाही ऐकत.
नाही ऐकत.
नाही. आता मी सांगतोय आज 2-3 वर्षा, अरे असा वाजवा.
हा. हा.
आणि त्यांना दाखवला.
हा.
नाचून नाचायचा कसा आणि वाजव.
हा.
आता काल इथं तो आपला कोण पुऱ्यातलाच का?
पुऱ्यातला. हा. हा, हा.
त्यानं कसा वाजवला? तो वरला काय धारवला.
बरोबर. शिंगरे, शिंगरे. हा.
हो, तो बाजूचा तसा, तसा पाहिजे आणि त्याला सूर पाहिजे.
हा.
सनई.
हा.
ती कोण शिकलाय?
सनई हा, इकडे आपल्या इकडे नाही, तिकडे खाली पट्ट्याला सनई.
अरे शिका, मी सांगितलं शिका तुम्ही.
हा.
ते कोण शिकाय मागत नाही. मग आता त्याला इलाज काय? तर आपला एक हात आपला आहे.
हा.
मग ठॉक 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 ठॉक, थडमडाव थडमडाव.
अच्छा.
एकी हातावर थडमडाव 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 थडमडाव. असा जुळतो का आणि नाचतात काय?
अच्छा, म्युझिक नका देऊ. हा.
कशी पालखी हलकी येईल?
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे ते बाबांचं म्हणणं आहे की जसं आपण वाजवू त्याच्यावर पालखी नाचवायला पाहिजे. मग ते पालखी किती पण जड असू द्या.
असा बघा तुम्ही काय तुमच्या झेपला तर करा, नाही तर सोडून द्या, बस. असं सांगितलं तो.
बरोबर आहे. बाबा, तुम्ही आता हे लाकडाच्या वस्तू बनवायचं बंद केलं?
मग बंद केला सगळा.
हा.
तबली काढली आपल्या वाडीला.
हा.
पेटारं काढले.
हा.
सगळा काढला.
काय काय तुम्ही वस्तू बनवायच्या सांगा जरा.
सगळा काढला.
पेटारा बनवायचा?
पेटारा.
कुदलं किती एका दिवसात तुम्ही किती कुदले बनवायचा?
काय रे?
कुदले, कुदला.
कुदलं काय तर 50-50 एका दिवसाला.
किती?
आंब्याचं नाही किमलीचं, आयनाचं, हे कुदलं पहिले पूर्वी.
अच्छा, किती बनवायचा तुम्ही कुदले एका दिवसाला तरी?
म्हणजे एका एकाचे चार चार पाच पाच.
हा.
हो.
आणि नांगर बनवायचा?
नांगर.
आणि काय जोकाड?
जोकाड, इसाड.
अजून?
सगळं.
हा, अच्छा, म्हणजे एक पूर्ण नांगराचं साहित्य. आता नाही झेपत.
नाही झेपत आता.
आता बाबा, तुमचं वय किती आता झालं?
माझा 80च्या वर गेला.
बाबांचं वय 80.
80, 85.
पण म्हणजे किती कन्फर्म काय ते?
हो, हो.
हा, 80.
80च्या वर गेलाय.
म्हणजे बाबा स्वातंत्र्यपूर्वीचे बाबा आहेत आपले.
हो.
अच्छा.
तेव्हा कोण बाबा नव्हता तो तेव्हा.
आमचं?
नव्हे, तुमचं नव्हे. तेव्हा ते मुंबईला असायचे बाबा.
कुणाचे?
तुमचे.
आमचे?
मी इथं आलो.
अच्छा, तुम्ही इकडे आल्यावरती. हा. तुम्ही तो तबले पण बनवायचे?
तबली पण दोन तीन.
खोड पण बनवायचे?
हो.
बरं, बरं. तुम्ही इकडे कसे काय आलो बाबा शिंगरीमध्ये?
कसं म्हणजे आमच्या भाऊजी ठेवली.
हा?
हो.
म्हणजे तुमचे पूर्वज पहिले, तुमचा मूळ गाव कुठचा बाबा?
मौजे जैतापूर.
मौजे जैतापूर. मग तिकडे जाऊन आलात तुम्ही?
तर.
कधी?
जातो देवाकडे.
नव्या नगरामध्ये?
हा, नव्या नगरात.
बरोबर ना?
हो, मग तिथेच आहे. तिथे आजोबा आम्ही होते तिथेच खाली नाही.
हा.
ती शाळा आहे तिथेच आता.
अच्छा. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल.
हा.
आता आम्ही येतो.
हा, या, या, या.
आता आम्हाला जे सांगितले तसं आम्ही वाजवू, तुमचा आदर आम्ही घेऊ, आदर्श, आणि तसं आम्ही वागू. आणि आता येतो. तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आता आम्ही नवीन व्हिडिओसह पुन्हा बाबांसोबत भेटू.
हा.
ठीक आहे, चला मग तर.